झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
दोंडाईचात आरोग्य शिबिराला मिळाला उदंड प्रतिसाद. एकशे बासष्ट रुग्णांची झाली तपासणी, अग्रवाल परिवाराचा उपक्रम. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरात नुकतेच मोफत आरोग्य तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आले. कैलासवासी सौ शकुंतलाबाई श्यामलाल अग्रवाल यांच्या स्मरणार्थ झालेल्या या शिबिराला रुग्णांचा उदंड प्रतिसाद मिळाला. एकशे बासष्ट रुग्णांची आरोग्य तपासणी यात करण्यात आली. रोटरी क्लबच्या माध्यमातून सुविधा उपलब्ध होणार असल्याने या रुग्णांपैकी एकशे तेहतीस रुग्णांवर शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. उद्योगपती सरकार साहेब रावल यांनी शिबिराला भेट दिली. तर संजय अग्रवाल, गुलाम शेख, हर्षित पटेल, अनिश शहा, अमर इंदानी, श्रीकांत इंदानी, हिमांशू शहा, डॉक्टर संजय आव्हाड यांच्या पुढाकाराने हे शिबिर घेण्यात आले.
तर्फे मागील चाळीस वर्षापासून आपण शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करीत आहोत. यावर्षी कैलासवासी शकुंतलाताई शकुंतलाबाई श्यामलाल अग्रवाल यांच्या स्मरणार्थ आपण या कार्यक्रमाचे आयोजन केले होते शस्त्रक्रियेचे. तर या शस्त्रक्रियेमध्ये आज एकूण एकशे बासष्ट वैद्य रुग्णांची रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये आपण त्रेपन्न लोकांची मोठी सर्जरी करणार आहोत आणि ऐंशी लोकांची मायनर सर्जरी करणार आहोत. तर त्याच्यामध्ये मायनर सर्जरीमध्ये दादा कोणत्या कोणत्या ऑपरेशन होतील आपण?
मायनर म्हणजे लायकोमा आहे, कॉर्न आहे, इयर थ्रोट आहे, म्हणजे कान फाटलेले त्यांचे त्याच्यामध्ये त्यातले या प्रकारच्या लहान लहान छोट्या गाठी, छातीवरच्या, पोटावरच्या, ब्रेस्टमधल्या गाठी, या सगळ्या त्या ठिकाणी ऑपरेशन्स होणार आहेत आणि सगळं फ्री ऑफ कॉस्ट आहे. पुढच्या गुरुवारी ते पुढच्या रविवारी तेवीस तारखेला ते ऑपरेशन होतील.
शिबिरात आलेल्या रुग्णांची doctor B L Jain, doctor Kunal Bachhav, doctor Omprakash Agarwal, doctor Salman Qureshi, doctor Tejas Jain, doctor Kamlesh Kuwar, doctor Jitin Agarwal, doctor Avinash More, doctor Nilesh Pawar, doctor Dilip Patil, doctor Subhash Phulambrikar, doctor Chetan Bachhav यांनी तपासणी केली. प्रतिनिधी समाधान ठाकरे, झेप मराठी, दोंडाईचा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.